नमस्कार मित्रांनो, तर दादाची पण आता मस्त बाकी आंघोळ झाली आणि सागरची पण चालली इकडं. सागरकडे शेवटच राहिला होता आंघोळीला, चालली आता हे तयारी. तर बाणाय पण जरा तिकडं भाजीपाला आणाय गेली होती नानीच्या मळ्यावर. तर आता बाणाने काय काय आणले कोणास ठाऊक, आज आहे काहीतरी बाणायची तयारी. काय काय आणलंय मग भाजीपाला?
भाजीपाला होय आणली जरा पात आणली कांद्याची आणि टमाटे आणल्यात, आज मिरची आणल्यात आहे.
हा
नमस्कार. तर मस्त आज एक माझी तयारी आहे. तर सकाळ सकाळ मी वावरात जाऊन आपल्याला मस्त अशी भाजी आणली कांद्याची पात खुडून. तर आता त्याच्यासाठी मी डाळ भिजू घालून घेणार आहे पहिल्यांदा. तर हरभऱ्याची डाळ आहे, जरा थोडीशी चुळून चुळून चांगली धुयाची. तर आपल्याला आता दुसरी तयारी करत तर आता कुठं मिरची वाटायची, भाजी चिरायची, तवर ती डाळ फुगून जास्त बी घालायची नाही, कारण आपल्या भाजीच्या अंदाजानेच घालायची, नाही तर भाजी कमी जास्त डाळ म्हणलं की नुसती डाळ आपल्याला टाचा टाचा लागणार, त्याच्यामुळे त्याच्या मापातच घालायची. तर आता मी काय करणार आहे, चिरायच्या आधी तिला धुवून घेणार आहे. तर चांगली धुवून घेतली तिला चकाचक, आणि चिरायला पण बराच वेळ म्हणजे अशी जुळवूनच चिरायला लागते तिला. आणि आपले शेंड जे आहेत ते करपाट करपाट आपलं काढायचं, असे अगदी बारीकच चिरायची तिला.
एका पहिल्यावर लावावर येले तर ते कोकरं पाजीत नाही लाजतं या. तर आईन दादा मस्त बाकी ते कोकरं पाजते ते. नर झालाय का मादी दादा?
मादी.
हा
मादी.
आता भाजी चिरून घेतल्याच्या नंतर आता मिरची आधी आता वाटून घेते.
खरं तर मिरचीला वाटायचं म्हणलं तर खडा मीठच पाहिजे, पण जास्त जास्त खडा मीठच भेटत नाही दुकानात. अशा मोठ्या दुकानात भेटतंय, पण असं आपल्या बारक्या गावात गेलं ना तर तिथं खडा मीठ भेटतच नाही. लसूण बी असा मिरचीतच वाटून घ्यायचा बारीक. त्याच पाट्यावर आपण डाळ जी भिजू घातलेली आहे ना ती थोडीशी दुखवून घेणार आहे. असं तिचं दोन तीन तुकडं झालं पाहिजे त्या डाळीचं, अशी करणार आहे नुसती. कारण भिजलेली आहे डाळ चांगली, पण आपल्या खाताने जी दाताखाली येते ना तर बारीक तुकडा असल्याच्या नंतर खायला पण लय मस्त लागते मग. तर आता आपली मिरची चांगली तळून घेतली, आता भाजी टाकून घेते त्यात. टाकल्याच्या नंतर लगेच हलवायची जरा, म्हणजे मग कसं खालचं वरण आपले टाकसवर खाली बा मिरची आपली करपून जाऊ नाही म्हणून. कारण ही चिरल्या चिरल्या लय दिसते आणि नंतर शिजल्याच्या नंतर फार कमी होती. आता काय झालं याला, तेव्हा आपली कढई जी आहे ती कढईमध्ये बसाना ती, त्याच्यामुळे थोडस हलवून खालची शिजली की मग बरोबर ती खाली जाते वरची भाजी. थोडी थोडी करून सगळी टाकून घेणार आहे ह्याच्यातच. थोडीशी भाजी वर ठेवून अशी मध्ये डाळ टाकून घ्यायची आणि परत मग अशी वरण भाजी टाकायची.
कारण या पातीला पण पाणी भरपूर सुटतं. आणि जर आपण जर आधी जर का कापायच्या आधी धुतली नसती ना तर मग तर लयच पाणी सुटलं असतं ना, आपली पातच वर तरंगली असती. कारण त्या बोळातनं पाणी गेलं त्या नळ्यातनं की ते आता मनाने बाहेर निघलं असतं तापल्याच्या नंतर. तर आता हळूहळू हलवून घ्यायची, कारण आपलं भांड बारीक असल्यामुळं अलगत अलगत खालची वर करायची. अगदी मस्त आपल्या भाजीला पाणी पण सुटलं या. आणि ते पाणी कारण सुटायच लागतं तिला, का तर ती शिजती, मग ती डाळ पण शिजती आणि ती भाजी पण शिजायला लागतं. तर थोडस आता वर झाकण ठेवून घेणार आहे. तर मस्त आपल्या आता भाजी तयारच झाली म्हणायचं. तर चांगली आता मस्त हलवून घ्यायची. आणि पाणी पण भरपूर सुटलं होतं, सगळं आटून दिलं त्याच्यात. तर आता तिला खाली उतरून आपल्याला अजून भाकरी बनवायच्या त्या. अगदी नुसती मस्त सटसटीत शिजली भाजी. काय करतो रे सागर?
सागर घुसच आहे इकडे. सागर कसं काय लागतोय खायला?
कस काय लागतंय सागर? आत्याला दे.
जरा ऐक तुला.
भाकरी करायच्यात मला परत.
बाणायच्या अगदी मस्त बाकी गरमागरम बाजरीच्या भाकरी चालली आहे आणि अर्चना आता वाढते हा.
सागर बस दादाच्या कडेला. का?
त्याला उपास आहे, राहून दे. उपास आहे ना बाळा तुला, त्याचा ते
हो ना द्या.
तर अगदी मस्त बाकी ही कांद्याच्या पातवनाची भाजी.
बसा जेवायला. मग
बरं झालं.
धरा मामा.
काय किती तरी भारीच होती.
हा
खण
मसालाच तसा आहे ना. कशी भाजी करून या, हातच एक नंबर बनायचा.
मस्त बाकी झाली नाही.
मस्त झाली, मस्त झाली.
हा लय मस्त झाली भाजी.
देशातल्या पाण्यात आणि पाण्यात फरक आहे ना.
आणि बाळा हिला.
अरे अरे अरे.
कोकणात पहिल्यांदाच भाजी बनवली.
अहो भाजीच लय दिवस झाले बनवली नव्हती, लय दिवस झाले इच्छा झाली ती भाजी खायची कांद्याची पातीची.
हा कारण ते कांद्याचं पातवण पण बारीक होतं, त्यामुळं काय बनवता नाही आली.
बनव.
बाजारामध्ये अशा जुड्या असतात पातवानाच्या जुड्या म्हणून गावाकडून ते कोण मार्केटला येत असतात आणि मग लोक कांद्याच्या पातवाची भाजी बनवतात. त्याचप्रमाणे आज आम्ही वावरातली आणून बनवली.